नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण नवरात्रीमध्ये अष्टमी आणि नवमीला कन्या भोजनसाठी, प्रसादासाठी तसेच भंडाऱ्यासाठी विशेष करून बनवले जाणारे सात्विक पदार्थ तयार करणार आहोत. कन्यांना साक्षात दुर्गेचं रूप मानलं जातं. असं म्हणतात की देवी जेवढी व्रतपूजेने प्रसन्न नाही होत तेवढी ती कन्यापूजन आणि कन्याभोजनने प्रसन्न होत असते. काही कारणास्तव तुम्हाला नवरात्रीमध्ये उपवास आणि पूजा करणं शक्य होत नसेल तर फक्त नवरात्रीमध्ये अष्टमी नवमीला कन्यापूजन आणि कन्याभोजनने तुम्ही त्याचा पूर्ण लाभ घेऊ शकता. असं म्हणतात की देवीला शिरा, पुरी आणि काळे चणे हे फारच प्रिय होते. म्हणूनच देवीला अष्टमी नवमीला प्रसादाच्या रूपात शिरा, पुरी आणि काळे चणे हे हमखास बनवले जातात. नवरात्रीमध्ये अष्टमी आणि नवमीला नऊ कन्यांना नवदुर्गेचं रूप मानून या तीन पदार्थांचा प्रसाद खाण्यासाठी दिला जातो आणि त्यांची विधियुक्त पूजा केली जाते. चला तर मग आज आपण अष्टमी नवमीच्या प्रसादाचे हे सात्विक पदार्थ बनवायला लगेचच सुरुवात करूया. परंतु त्या अगोदर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. तर सर्वात प्रथम इथे या बाउलमध्ये मी हे मेजरिंग कपाच्या मापाने अर्धा कप हरभरे म्हणजेच चणे घालून घेणार आहे. याच्यामध्ये हरभऱ्याच्या 4 पट म्हणजेच 2 कप पाणी घालायचं आहे आणि सोबतच छोटा अर्धा चमचा मीठ ह्याच्यामध्ये घालायचा आहे. कडधान्य असं मीठ घालून भिजवलं की कडधान्य सोड्याशिवाय कुकरच्या मोजक्या शिट्ट्यांमध्ये अगदी लवकर आणि मऊ शिजतं, कारण मिठामुळे त्यांची वरची साल पातळ होते आणि कडधान्याच्या अगदी आतपर्यंत मीठ मुरल्यामुळे ते चवीला देखील फारच छान लागतात. ही ट्रिक तुम्ही कुठलंही कडधान्य भिजवताना ट्राय करू शकता. हे चणे मी रात्रभर असेच ह्याच्यावर झाकण ठेवून भिजत ठेवणार आहे. यांना कमीत कमी 5 ते 7 तास पाण्यात भिजत ठेवायचे. तर इथे मी हे चणे रात्रभर पाण्यात भिजत ठेवले होते. हे पहा, आपले हे चणे पाण्यात भिजून मस्तपैकी फुगून आले. ह्याच्यातलं संपूर्ण पाणी काढून ह्यांना मी पुन्हा एकदा पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे, म्हणजे ह्यांचा आंबूस वास येणार नाही. तर आता भिजवलेले सगळे चणे इथे मी या कुकरमध्ये घालून घेणार आहे. यानंतर ह्यांना शिजवण्यासाठी ह्याच्यामध्ये हरभऱ्याच्या 3 ते 4 पट पाणी घालायचं आहे. यासोबतच छोटा अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा जिरं ह्याच्यामध्ये घालायचं आहे. ह्यानंतर ह्याच्यामध्ये 1 चमचा तेल घालायचे. ह्याच्याने आपले हे चणे अगदी एकसारखे आणि मऊ शिजले जातील. बस तर आता कुकरचं झाकण लावून ह्या कुकरला मी फुल फ्लेमवर 2 शिट्ट्या काढून घेणार आहे. 2 शिट्ट्या झाल्यानंतर लो फ्लेमवर मी ह्याला 8 ते 10 मिनिट ठेवणार आहे. ह्याच्याने आपले चणे अगदी परफेक्ट असे सॉफ्ट शिजून निघतील. कुकरला चणे शिजेपर्यंत आपण प्रसादाचा शिरा तयार करून घेऊया. तर इथे ह्या वाटीमध्ये मी हा 1 वाटी बारीक रवा घेतलाय.
शिऱ्याच्या क्वांटिटीनुसार तुम्ही हव्या त्या वाटीच्या साह्याने हा रवा मोजून घेऊ शकता. बस फक्त रवा हा अगदी बारीकच घ्यायचा आहे, कारण बारीक रव्याचा प्रसादाचा शिरा हा खूपच छान बनतो. तर आता ह्याच्या वाटीने मी हा एक वाटी बारीक रवा घेतलाय. ह्याच वाटीच्या मापाने इथे ह्या बाउलमध्ये मी हे 3 वाट्या पाणी मोजून घेतलंय, म्हणजेच रव्याच्या 3 पट पाणी घ्यायचं आहे. रव्यासाठी पाण्याचं असं प्रमाण घेऊन बनवलेला प्रसादाचा शिरा हा फारच मस्त असा मऊ लुसलुशीत बनून तयार होतो. शिरा खाताना सुका सुका लागत नाही. ह्या पाण्यामध्ये मी 5 ते 6 केशरच्या काड्या घालून घेणार आहे आणि ह्याला मी गॅसवर गरम करायला ठेवणार आहे. गॅसवर एका फ्लेमवर मी केशरच्या काड्या घातलेलं पाणी गरम करायला ठेवलंय आणि इथे ह्या एका फ्लेमवर मी ही कढाई गरम करायला ठेवली आहे. या कढाईमध्ये मी हे पाऊण वाटी साजूक तूप घालून घेणार आहे. ज्या वाटीने आपण एक वाटी रवा घेतलाय त्याच वाटीने मी ह्या कढाईमध्ये हे पाऊण वाटी साजूक तूप घालून घेतलंय. तूप चांगलं गरम झालं की ह्याच्यामध्ये आपण हा एक वाटी बारीक रवा घालून घेऊया. लो फ्लेमवर रवा साजूक तुपामध्ये असा एकसारखा हलवत भाजून घ्यायचा आहे. बस ह्या रव्याचा भाजून कच्चेपणा दूर झाला पाहिजे, ह्याचा भाजून रंग नाही बदलला पाहिजे. तुम्ही जर हा रवा अगदीच तांबूस होईपर्यंत भाजला तर तुमच्या शिऱ्याचा रंग आणि चव दोन्ही बिघडेल. तर ह्याला असं लो फ्लेमवर एकसारखं हलवत एक 5 ते 6 मिनिट भाजून घ्यायचंय. अशा पद्धतीने हा रवा भाजून घेतल्यानंतर आता ह्याच्यामध्ये मी हे 1 चमचा बेसन घालून घेणार आहे. ह्याच्याने आपल्या शिऱ्याला फारच मस्त अशी सॉफ्ट कन्सिस्टन्सी येईल आणि चवीला सुद्धा आपला शिरा फारच म्हणजे फारच टेस्टी बनून तयार होईल. यासोबतच मी ह्याच्यामध्ये हे काही काजू बदाम पिस्त्याचे काप, चारोळी आणि मनुके घालून घेणार आहे. ह्यांचं प्रमाण हे टोटली तुमच्या आवडीवर डिपेंड राहील. आपण हा प्रसादाचा शिरा बनवतोय तेव्हा मी ह्या ठिकाणी 5 प्रकारच्या ड्रायफ्रूटचा वापर केलाय. प्रसादामध्ये 5 प्रकारचे ड्रायफ्रूट्स घालणं हे शुभ मानलं जातं, पण जर तुमच्याकडे 5 प्रकारचे ड्रायफ्रूट्स नसतील तर काहीच हरकत नाहीये. जे जे ड्रायफ्रूट्स तुमच्याकडे अवेलेबल असतील ते ते ड्रायफ्रूट्स तुम्ही ह्या ठिकाणी घेऊ शकता, कारण देव हा फक्त भक्तीचा भुका असतो. पूर्ण भक्तिभावाने आणि श्रद्धेने बनवलेला प्रसाद हा देवाला नक्कीच आवडेल. बेसन आणि ड्रायफ्रूट्स घातल्यानंतर ह्यांना लो फ्लेमवर अगदी फक्त 2 ते 3 मिनिट भाजून घ्यायचे. बस तर आता हे जे आपण केशरच्या काड्या घालून एकीकडे हे पाणी गरम करायला ठेवलं होतं, हे सगळं पाणी मी ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे. भाजलेल्या गरम रव्यामध्ये गरम गरम पाणी घालताना पाणी असं कडेकडेने घालायचे, म्हणजे पाण्याची गरम वाफ हाताला लागणार नाही आणि रव्याचे गरम गरम थेंब सुद्धा तुमच्या हातावर उडून तुमच्या हाताला चटके बसणार नाही. तर गरम गरम रव्यामध्ये गरम गरम पाणी घालताना ही ट्रिक वापरायची आहे.
पाणी घातल्यानंतर पाण्यामध्ये रवा असा फटाफट मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे रवा पाण्यामध्ये छान असा एकसारखा मिक्स होईल. हा शिरा बनवण्यासाठी आपण अगदी बारीक रवा वापरलाय, त्यामुळे ह्याला शिजायला सुद्धा जास्त वेळ नाही लागणार. गरम गरम पाण्यामध्ये गरम गरम रवा मिक्स करता करताच रवा पूर्णपणे शिजला जातो. याला ह्याच्यावर झाकण ठेवून शिजवायची अजिबात गरज पडत नाही. तर हे पहा, इथे आपल्या ह्या रव्याने सगळं पाणी शोषून घेतलंय. आपला हा रवा पाण्यामध्ये मस्तपैकी फुगून आलाय. तर आता ज्या वाटीच्या मापाने आपण एक वाटी रवा घेतला होता त्याच वाटीने मी ह्याच्यामध्ये ही एक वाटी साखर घालून घेणार आहे. साखरेचं हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. ह्याच्याने आपला शिरा गोडीला अगदी परफेक्ट बनून तयार होईल. साखर शिऱ्यामध्ये मिक्स करून पूर्णपणे मेल्ट होऊ द्यायची आहे. लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम ह्या ठिकाणी लोच ठेवायची आहे. तर हे पहा, साखर मेल्ट झाल्यानंतर आपला हा शिरा अजूनच जास्त सॉफ्ट आणि मऊ लुसलुशीत तयार झालाय. सर्वात शेवटी ह्याच्यामध्ये पाव चमचा वेलची जायफळची पूड घालायची आहे. ह्याच्याने आपल्या शिऱ्याला ह्याचा सुगंध आणि चव दोन्ही फारच छान येईल. यानंतर आता ह्याच्यामध्ये मी 3 चमचे साजूक तूप घालून घेणार आहे. ह्याच्याने शिरा अगदी थंड झाल्यानंतरही मस्त असा मऊ लुसलुशीत राहायला मदत होईल. थंड झालेला शिरा खाताना शिरा सुका सुका लागणार नाही. साजूक तूप आणि वेलची जायफळची पूड शिऱ्यामध्ये एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतली की कढाईवर घट्ट झाकण ठेवायचे आणि गॅस बंद करायचा आहे. म्हणजे वेलची जायफळचा फ्लेवर आणि शेवटी घातलेल्या साजूक तुपाचा फ्लेवर शिऱ्याला छान लागेल. बस फक्त 1 ते 2 मिनिट ह्याला झाकून ठेवायचंय. तर हे पहा, इथे आपला हा प्रसादाचा शिरा फारच मस्त असा सॉफ्ट, मऊ लुसलुशीत आणि अगदी परफेक्ट बनून तयार झालाय. हा तयार केलेला प्रसादाचा शिरा मी ह्या कपामध्ये भरून घेणार आहे. ह्याला मी अगोदरच आतल्या बाजूने थोडंसं साजूक तूप लावून घेतलं होतं. याच्याने शिरा ताटात वाढल्यानंतर दिसायला छान दिसेल. शिरा असा दाबून दाबून ह्या कपामध्ये काठोकाठ भरायचा आहे. ह्या कपाला पालथं करून मी ह्याच्यातला शिरा ताटामध्ये सर्व करणार आहे. म्हणजे आपल्या ह्या शिऱ्याला फारच मस्त असा सुबक आणि सुंदर आकार येईल. माझ्या मते कुठलाही पदार्थ हा चवीसोबतच दिसायला सुद्धा सुंदर असायला हवा. त्याच्याने सुंदर पदार्थ बघूनच खाणाऱ्याची इच्छा सुद्धा अजूनच तीव्र होईल. ह्यानंतर आता मी पुरीची कणिक भिजवून घेणार आहे. तर इथे ह्या बाउलमध्ये मी हे मेजरिंग कपाच्या मापाने 1 कप गव्हाचं पीठ घालून घेणार आहे. यासोबतच 1 चमचा बारीक रवा, चवीप्रमाणे छोटा अर्धा चमचा मीठ आणि 1 चमचा तेल ह्याच्यामध्ये घालायचे. तेलाचं आणि रव्याचं प्रमाण ह्यापेक्षा जास्त करायचं नाहीये, त्याच्याने पुऱ्या अगदीच तेलकट होतात. रव्याचं प्रमाण जास्त झालं तर पुऱ्या तेलामध्ये तळताना पुऱ्यांना चिरा पडतात आणि त्या चिरांमध्ये तेल शिरून पुऱ्या फारच तेलकट होतात. तेलसुद्धा ह्याच्यामध्ये गरम न करताच घालायचे.
गरजेप्रमाणे थोडं थोडं पाणी घालून ह्याचा घट्टसर उंडा मळून घ्यायचा आहे. पुऱ्यांची कणिक ही चपातीच्या कणकेच्या तुलनेत थोडीशी घट्टसरच भिजवायची असते, कारण सैल भिजवलेल्या कणकेच्या पुऱ्यांना लाटताना आकारही व्यवस्थित येत नाही आणि पुऱ्या तेलामध्ये छान अशा टम्म देखील फुगत नाही. तर हे पहा, ही कणिक अशी एवढी घट्ट भिजवून घ्यायची आहे. सर्वात शेवटी ह्याच्यामध्ये पुन्हा 1 चमचा तेल घालून या तेलामध्ये ही कणिक पुन्हा एकदा चांगली मळून घ्यायची आहे. बस तर अशा पद्धतीने पुऱ्यांची कणिक भिजवून घेतल्यानंतर ह्याच्यावर झाकण ठेवून हिला साधारण 8 ते 10 मिनिट भिजत ठेवायचे. प्रसादाचा शिरा आणि पुऱ्यांची कणिक भिजवेपर्यंत इथे एकीकडे आपला हा कुकर सुद्धा झालाय. गॅस बंद केल्यानंतर ह्याच्यातलं प्रेशर सुद्धा निघून गेलंय आणि इथे आपले हे चणे सुद्धा अगदी परफेक्ट शिजले गेले. हे पहा, तुम्ही इथे पाहू शकता आपले हे चणे सोडा न वापरता देखील अगदी सॉफ्ट शिजून निघाले. ह्याच्यातले 2 चमचे चणे आणि चणे शिजवलेलं अर्धी वाटी पाणी मी बाजूला काढून घेणार आहे आणि बाकीचे चणे मी पाण्यासोबतच दुसऱ्या एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. तर आता इथे या मिक्सरच्या भांड्यात अर्धा इंच आलं, थोडीशी कोथिंबीर, 1 चमचा भाजून बारीक केलेली धनेपूड, अर्धा चमचा भाजून बारीक केलेली जिरं पूड, पाव चमचा काळं मीठ, अर्धा चमचा आमचूर पावडर, चवीप्रमाणे 1 चमचा लाल तिखट. कुकरला शिजवलेल्या चण्यातले हे 2 चमचे शिजवलेले चणे आणि हे चणे शिजवलेलं अर्धी वाटी पाणी मी ह्याच्यामध्ये घालणार आहे आणि ह्यांना मी मिक्सरमध्ये अगदी बारीक पेस्टप्रमाणे दळून घेणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने मी ह्यांना असं एवढं बारीक करून घेतलंय. फारच सुंदर रंग आलाय आपल्या ह्या वाटणाला आणि ह्याचा सुगंध देखील इथे फारच छान सुटलाय. कांदा खोबरं न वापरता हे वाटण आपल्या चण्याच्या हुसळीला फारच छान चव देईल आणि ह्याच्याने आपल्या चण्याच्या हुसळीला म्हणजेच चण्याच्या ग्रेव्हीला ह्याच्याने छान दाटसरपणा यायला मदत होईल. बस तर आता इथे गॅसवर मी ह्या कुकरमध्ये 4 चमचे साजूक तूप घालून घेणार आहे. साजूक तुपाऐवजी तुम्ही ह्या ठिकाणी तेलाचा सुद्धा वापर करू शकता, पण प्रसादाकरिता मी ही चण्याची हुसळ बनवते तेव्हा इथे मी ह्या साजूक तुपाचा वापर केलाय. ह्याच्याने चण्याची हुसळ सुद्धा चवीला फारच म्हणजे फारच जबरदस्त टेस्टी लागते खाण्यासाठी. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. साजूक तूप चांगलं गरम झाल्यानंतर ह्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालायचे आणि सोबतच पाव चमचा हिंग ह्याच्यामध्ये घालायचा आहे. जिरं आणि हिंग साजूक तुपामध्ये ह्यांचा छान असा खमंग सुगंध सुटेपर्यंत परतून घ्यायचंय. बस तर आता अर्धा चमचा हळद ह्याच्यामध्ये घालायची आहे. हळद घातल्यानंतर लगेचच हे मिक्सरला तयार केलेलं वाटण ह्याच्यामध्ये घालायचंय. मिक्सरला तयार केलेलं सगळं वाटण ह्या साजूक तुपामध्ये घालून घ्यायचंय. लो फ्लेमवर वाटण साजूक तुपामध्ये असं एकसारखं हलवत 2 मिनिट छानपैकी परतून घ्यायचंय.
वाटण असं लो फ्लेमवर मस्तपैकी परतून घेतलं की कुकरला शिजवलेले चणे चणे शिजवलेल्या पाण्यासोबतच ह्याच्यामध्ये घालायचे, कारण ह्या पाण्यामध्ये चण्यांची, मिठाची आणि जिऱ्याची चव आणि सुगंध उतरलाय. तेव्हा हे चणे शिजवलेलं पाणी काढून फेकून द्यायचं नाहीये. ह्याचा ह्या चण्याच्या भाजीमध्ये किंवा मग तुम्ही ह्याला चण्याची हुसळ सुद्धा बोलू शकता, तर ह्या पाण्याचा ह्याच्यामध्ये वापर करायचा आहे. ह्यानंतर चवीप्रमाणे मी ह्याच्यामध्ये पाव चमचा मीठ घालणार आहे, कारण कुकरला चणे शिजवताना देखील आपण त्याच्यामध्ये मिठाचा वापर केला होता, तेव्हा त्या बेतानेच तुम्ही ह्या ठिकाणी तुमच्या चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. फुल फ्लेमवर ह्याच्यातील वाटण आणि इतर घटक चण्यांसोबत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि ह्याला फुल फ्लेमवर 2 मिनिट चांगलं उकळून घ्यायचे. तर हे पहा, फारच जबरदस्त रंग आलाय आपल्या ह्या चण्याच्या हुसळीला आणि ह्या हुसळीच्या ग्रेव्हीला दाटसरपणा सुद्धा फारच छान आलाय. ही हुसळ जर तुम्हाला अशी एवढी पातळ हवी असेल तर तुम्ही हिला एवढं पातळ किंवा मग ह्याच्यामध्ये पाणी घालून हिला तुम्ही तुम्हाला हवं तेवढं पातळ बनवू शकता. पण आज मी ही हुसळ हलकीशी ओलसर बनवणार आहे. हिला मी लो फ्लेमवर अजून थोडंसं शिजून घेणार आहे. आता ह्याच्यामध्ये 3 उभ्या चिरलेल्या हिरव्या मिरच्या, पाव चमचा गरम मसाला आणि 1 चमचा रोस्टेड कसुरी मेथी ह्याच्यामध्ये घालायची आहे. हे सर्व जिन्नस एकदा ह्याच्यामध्ये असे चांगले मिक्स करून घ्यायचे. तर आता ह्या कुकरवर मी कुकरचं झाकण अशा पद्धतीने ठेवून घेणार आहे आणि गॅसची फ्लेम लो करून मी ह्याच्यातील हुसळ लो फ्लेमवर 3 ते 4 मिनिट शिजून घेणार आहे. तर हे पहा, इथे आपली ही चण्याची हुसळ अगदी परफेक्ट बनवून तयार झाली आहे. परफेक्ट रंग, परफेक्ट कन्सिस्टन्सी आणि चवीला सुद्धा आपली ही चण्याची हुसळ फारच टेस्टी आणि लाजवाब बनवून तयार झाली आहे. तर आता सर्वात शेवटी मी ह्याच्यामध्ये 2 चमचे साजूक तूप घालून घेणार आहे. असं ही हुसळ तयार झाल्यानंतर ह्याच्यामध्ये साजूक तूप घातलं की ह्या साजूक तुपाचा सुगंध आणि टेस्ट हुसळीमध्ये फारच छान उतरते आणि ह्या हुसळीची चवसुद्धा साजूक तुपामुळे कित्येक पटीने जास्त वाढते. सर्वात शेवटी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तर हे पहा, तुम्ही ते पाहू शकता, आपली ही कांदा लसूण विरहित तयार केलेली चण्याची हुसळ काय जबरदस्त तयार झाली आहे. कमीत कमी मसाल्यांचा वापर आणि अगदी मोजक्या सामग्रीत सोप्या पद्धतीने तयार केलेली ही चण्याची हुसळ चवीला फारच म्हणजे फारच जबरदस्त टेस्टी बनवून तयार झाली आहे. मला खात्री आहे ही हुसळ बघितल्यानंतर तुमच्या तोंडाला पाणी तर नक्कीच सुटलं असेल आणि तुम्हाला सुद्धा ही अशी गरमागरम चण्याची हुसळ लगेचच बनवून खायची इच्छा झाली असेल.
ह्या उसळीच्या ग्रेव्हीसाठी आपण मिक्सरला शिजवलेले चणे दळून घातले, तेव्हा ही उसळ जसजशी थंड होत जाईल तसतसा हिला घट्टपणा येत जाईल. तुम्हाला हवं तर तुम्ही हिला हिच्यामध्ये तुमच्या गरजेप्रमाणे पाणी घालून पातळ करू शकता. तर इथे एकीकडे आपली ही पुरीची कणिक सुद्धा छान भिजून झाली आहे. हिला पुन्हा एकदा चांगलं मळून घ्यायचंय, म्हणजे ही कणिक मळून मस्त अशी प्लेन होईल. ह्या मळलेल्या कणकेतला मी पुरी बनवण्यासाठी अगदी छोटासा सुपारी एवढा उंडा तोडून घेणार आहे आणि ह्याला हातावर चांगलं असं गोल आणि थोडंसं चपटं करून घेणार आहे. ह्याच्या पुऱ्या मी सुकं पीठ न लावता लाटून घेणार आहे. ह्यांना मी असं थोडंसं तेल लावून लाटून घेणार आहे, कारण तेल लावून लाटलेल्या पुऱ्या तळल्यानंतर भुरकट नाही दिसत. सुकं पीठ लावून लाटलेल्या पुऱ्यांचं पीठ तेलामध्ये निघून तेल खराब होतं आणि तेलात सुटलेलं पुरीचं सुकं पीठ तेलाच्या हीटने जळून काळं होतं आणि त्याचे काळे कण बाकीच्या पुऱ्या तळताना त्यांना चिकटतात आणि त्याच्याने पुऱ्या देखील दिसायला खराब दिसतात. तेव्हा पुऱ्या अशा तेल लावूनच लाटून घ्यायच्या आहे. तर हे पहा, ही पुरी मी अशी एवढी पातळ आणि छोटी लाटून घेतली आहे. अशाच पद्धतीने मी सगळ्या पुऱ्या लाटून घेणार आहे. लक्षात ठेवा, पुरी ह्यापेक्षा पातळ लाटायची नाहीये, त्याच्याने तुमच्या पुऱ्या तेलात टम्म नाही फुगणार आणि खाण्यासाठी सुद्धा मस्त अशा सॉफ्ट आणि गुबगुबीत नाही लागणार. तर अशी एक एक पुरी तेलात तळायला सोडायची आहे. झाऱ्याने पुरी अशी तेलात प्रेस करत राहायची आहे, म्हणजे पुरीच्या दुसऱ्या बाजूला देखील तेलाची हीट मिळेल आणि त्याच्याने पुरी छान अशी टम्म फुगेल. पुरी तेलात छान अशी टम्म फुगली की पुरीला पलटी करायचे आणि पुरीची दुसरी बाजू सुद्धा तेलामध्ये छानपैकी तळून घ्यायची आहे. बस पुरीच्या दोन्ही बाजू कच्च्या नाही राहिल्या पाहिजे, ह्यांना फुल फ्लेमवरच तळायचे, तरच तुमच्या सगळ्या पुऱ्या तेलामध्ये मस्त अशा टम्म फुगतील आणि तळून कमी तेलकट होतील. तर हे पहा, आपली ही पुरी ह्या ठिकाणी फारच मस्त अशी टम्म फुगून तळून झाली आहे. हिला तळून रंग सुद्धा बघा काय मस्त आलाय आणि ह्या पुरीने तेल पकडून आपली ही पुरी तेलकट देखील अजिबात झालेली नाहीये. बस अशाच पद्धतीने मी बाकीच्या सुद्धा पुऱ्या तळून घेणार आहे. पुऱ्या तळताना दोन गोष्टी नेहमी लक्षात ठेवायच्या आहे. एक तर सगळ्या पुऱ्या ह्या फुल फ्लेमवरच तळून घ्यायच्या आहे आणि दुसरं म्हणजे पुऱ्यांच्या दोन्ही बाजू तेलामध्ये फक्त एक एक वेळेसच तळून घ्यायच्या आहे. तुम्ही जर पुऱ्या तेलामध्ये सारख्या सारख्या उलटसुलट करून तळल्या तर तुमच्या पुऱ्या तेल पकडून जास्त तेलकट होतील. तेव्हा पुरी तेलात तळायला सोडल्यानंतर तिला एकदा पलटी केलं आणि पुरीची दुसरी बाजू तेलात तळून झाली की पुरी लगेचच तेलामधून काढून घ्यायची आहे. या दोन महत्त्वाच्या टिप्स पुऱ्या तळताना नेहमी लक्षात ठेवायच्या आहे, म्हणजे तुमच्या पुऱ्या अगदी कमी तेलकट आणि खाण्यासाठी मस्त अशा सॉफ्ट लागतील.
तर इथे आपले हे अष्टमी नवमी विशेष कांदा लसूण विरहित कन्या भोजन तसेच भंडाऱ्यासाठी बनवले जाणारे सात्विक पदार्थ अगदी परफेक्ट बनवून तयार झाले. नक्कीच हे एवढं टेस्टी भोजन खाऊन घरी जेवायला येणाऱ्या कन्या फारच खुश आणि तृप्त होतील ह्याची मला खात्री आहे. तर फ्रेंड्स, तुम्ही देखील माझ्या या रेसिपीप्रमाणे येत्या नवरात्रीत अष्टमी नवमीला प्रसादाकरिता हे सर्व पदार्थ नक्की बनवून बघा. आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा. Take care.